कवठेमहांकाळ शहरानजीक घरात घुसून महिलेचे दागिने लुटले. महिला घरी एकटी असल्याचे पाहून चोरट्यांनी संधी साधली. नरसिंह गावच्या हद्दीमध्ये काल दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास अज्ञात दोन चोरट्यांनी म्हैसाळ योजनेच्या कालव्यालगत असणाऱ्या राहत्या घरामध्ये एकटी वयोवृद्ध महिला पाहून घरात घुसून महिलेच्या गळ्यातील 2 तोळे सोने लंपास केल्याची घटना घडली असून कवठेमहांकाळ शहरानजीक भर दिवसा घरात घुसून लुटण्याची घटना घडल्याने खळबळ माजली आहे. कवठेमहांकाळ शहरातील श्री महांकाली सहकारी साखर कारखान्याच्या बाजूला असणाऱ्या म्हैसाळ योजनेच्या कालव्यालगत किसन कदम यांचे माळरानावर घर आहे. किसन कदम यांच्या घरालगत कोणतीही लोकवस्ती नाही. याचाच गैरफायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी संधीचा फायदा घेत घरामध्ये एकटी वयोवृद्ध महिला असल्याचे पाहून दोन अज्ञात चोरट्यांनी प्यायला पाणी द्या असे म्हणत घरात घुसून महिलेच्या गळ्यातील 2 तोळे सोने घेऊन पोबारा केला आहे. घरामध्ये वयोवृद्ध दोघेजण असल्यामुळे या घटनेची नोंद अद्याप कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली नसल्याची माहिती समजून येत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा.